चला, या ठिकाणी आपलं सर्वांचं स्वागत आहे. तुम्हाला व्यवस्थित दिसतंय का मला आधी ते सांगा, आवाज येतोय का ते सांगा, म्हणजे आपल्याला पुढे सुरुवात करता येईल या सेशनला. बघा, आपण TCS आणि MPSC दोन्हींचं थोडंसं एकत्रित त्या ठिकाणी तयारी करतोय तलाठीची, कारण की आगामी काळात तलाठी भरती MPSC मार्फत सुद्धा घेतली जाऊ शकते ही शक्यता आहे आणि त्या अनुषंगाने आपण या ठिकाणी हे सेशन्स घेतो आहे. आवाज पटकन कमेंट्स आणि स्क्रीन थोडीशी सुधारणा आपण करत चाललोय, ओके होत जाईल बऱ्याच गोष्टी. 2011ची जनगणना, आता बघा जोपर्यंत पुढची जनगणना होत नाही तोपर्यंत यावर प्रश्न येतच राहणार आहे. म्हणजे तुम्हाला लोकसंख्या नावाचा जो टॉपिक आहे ना, लोकसंख्या, हा लोकसंख्या टॉपिक तुम्हाला व्यवस्थितच करणे अजून करायचं आहे. आणि लोकसंख्या 2011ची, जनगणना 2011ची, कोणत्या राज्याच्या शहरी भागातील लिंग गुणोत्तर, बघा लिंग गुणोत्तर सर्वाधिक आहे असा प्रश्न आहे. लिंग गुणोत्तर सर्वाधिक असा प्रश्न विचारलेला आहे आणि उत्तर द्यावं लागतं तुम्हाला. मध्य प्रदेश, बिहार, गोवा, मेघालय, कोणतं राज्य आहे की शहरी भागातला, पुन्हा इथे मुद्दा काय, शहरी भागातलं लिंग गुणोत्तर सर्वाधिक आहे, जिथे महिलांचं प्रमाण सर्वात जास्त आहे, असा प्रश्न तुमच्या समोर आहे. उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. चला उत्तर द्यायचं आहे. सगळ्यात जास्त लिंग गुणोत्तर कुठे आहे तर गोवा हे ते राज्य होतं. आपल्याला माहिती गोवा हे एक शहरी पद्धतीचं राज्य आहे. तिथे खूप साऱ्या त्या म्हणजे शहर जे गोव्याचे मुख्य राजधानी पणजी वगैरे त्या भागातच मुख्यत्वे वसलेलं आहे, त्यामुळे तिथे ते लिंग गुणोत्तर आपल्याला दिसतं. पुढे, झाडे ते जिथे सापडतात त्या जंगलाचा प्रकार यांचे खालीलपैकी कोणतं संयोजन योग्य नाही. बघा बरं का, आता म्हणजे तुम्हाला झाड दिलं आणि जंगलाचा प्रकार दिला. साग उष्णकटिबंधीय पानझडी जंगले, आगर पर्वतीय जंगले, रोजवूड उष्णकटिबंधीय सदाहरित जंगले, बाबुळ काटेरी जंगले. बघा बरं का, संयोजन कोणतं योग्य नाही. संयोजन म्हणजे जोडी. थोडं आणखी झूम करता तुम्हाला कळालं की कोणती जोडी योग्य नाही, व्यवस्थित तुम्हाला या ठिकाणी दिसेल. बघा या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की साग हे पानझडी जंगल आहे, उष्णकटिबंधीय साग. आगर पर्वतीय जंगलामध्ये येत नाही. रोजवूड उष्णकटिबंधीय सदाहरित हे पूर्ण वर्षभर सदाहरितच राहतात, याचे पानं झडतात. आणि बाभूळ काटेरी आहे, जिथे कमी पावसाचा प्रदेश आहे, मुख्यत्वे मराठवाडा. आता आजचा हे वर्ष त्याला अपवाद आहे, पण इतर वर्षासंदर्भात आपण जर बघितलं तर तुमच्या लक्षात येईल.
आता हे जे आगर आहे हे कोणत्या प्रकारच्या वृक्षामध्ये येतं ते जरा कमेंट बॉक्समध्ये मला सांगा, सर्च करा नंतर गुगलला जाऊन. ओके, चला मी पुढे जातोय. आजचं हे सेशन बघा, आज मी 3 लाईव्ह सेशन घेणार आहे, आत्ताच सांगतो. काल थोडंसं पावसामुळे नेटवर्क इश्यू झाला होता, त्याची भरपाई आपण आज करू. हे सेशन आताच 6:15 या ठिकाणी होतंय. याच्यामध्ये आपण जीके कव्हर करतोय. हे धर्मादाय आयुक्तवाल्या विद्यार्थ्यांना सुद्धा मी अवेलेबल करून दिलंय, ग्रामसेवकवाले सगळ्यांना, जीके सगळ्यांसाठी सेम आहे. TCS pattern जो आहे या ठिकाणी हा, आणि थोडंसं MPSCच्या दृष्टिकोनातून त्याचे अनालिसिस मी करतोय. दुसरं 7:30 वाजता सेशन आहे, ते म्हणायला ग्रामसेवकचं आहे, त्याच्यावर थंबनेल तुम्हाला ग्रामसेवकचं दिसेल, पण त्याच्यात काय घेणार आहे आपण माहिती आहे. त्याच्यामध्ये ग्रामसेवकला आलेले जीकेचे प्रश्न, इंग्लिशचे प्रश्न आणि मराठीचे प्रश्न घेणार आहोत. म्हणजे ते तुम्हाला सगळ्या सरळ सेवेसाठी कामाचे. आणि त्याच्यानंतर 10 वाजता मराठीचे 25 प्रश्न घेणार आहोत आपण धर्मादाय आयुक्तसाठीचे. म्हणजे तिन्ही लेक्चर जे जे सरळ सेवेचे मित्र आहेत, तलाठी, ग्रामसेवक, धर्मादाय आयुक्त, हे तीनही सेशन तुम्ही अटेंड करा. तुम्हाला लाईव्ह लेक्चर नावाच्या फोल्डरमध्ये या तिघांच्याही त्या ठिकाणी लिंक मी अवेलेबल करून देतो आहे. ओके, तीनही लाईव्ह तुमच्यासाठी असणारी. प्रार्थना समाजाची स्थापना कधी झाली, कोणी केली, प्रश्न कोणी केली, 3 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. चला उत्तर देता आलं पाहिजे. कधी झाली तर 1867 मध्ये झाली. कोणी आणि कोठे या दोन प्रश्नांचे उत्तर. तुम्ही म्हणाल आम्हाला नाही माहित, तुम्ही सांगा. तुम्हाला मी सांगितलंय कंटेंटमध्ये समाजसुधारकांवर स्वतंत्रपणे एक 5 लेक्चर जवळपास कमीत कमी घेतलेले मी, इतिहासामधलं समाजसुधारक. ओके, तिथे जाऊन बघायचंय. सगळं शिकवलंय तुम्हाला, प्रार्थना समाज, आर्य समाज, सत्यशोधक समाज, ब्राह्मो समाज, सगळे समाज शिकवलेले आहेत. ओके, मी पुढे जातोय. तुम्हाला बेसिकचं बघावं लागेल. बरेच जण नव्याने जॉईन होत आहेत तलाठी भरतीला किंवा वेगवेगळ्या आपल्या बॅचेसला. ते म्हणतात फक्त लाईव्ह होणार का, तर नाही, लाईव्ह आणि रेकॉर्डेड. बघा लाईव्ह मध्ये सगळा सिलेबस कव्हर होणे एवढा सोपा नसतो. त्याच्यामध्ये मी एकटा शिकवतो, एकटा जीव, हा वन आर्मी, काय म्हणायचं तुम्हाला ते म्हणा, तुम्ही मला पॉझिटिव्ह म्हणा, निगेटिव्ह म्हणा. मग त्यामुळे मी ते रेकॉर्ड करून तुम्हाला टाकले आधीचे लेक्चर, ते तुम्हाला तुमच्या वेळेनुसार बघायचे. बघा योग्यरित्या काय जुळलंय बघा. एक्सेल शॉर्ट की आणि क्रिया. शॉर्टकट संगणकावरचा प्रश्न आहे. Control+9 row hide करणे, shift plus space bar row highlight करणे आणि Control+O row unhide करणे. हे शॉर्टकट कीज आहेत. तुम्हाला विचारलं की बरोबर काय आहे, म्हणजे तिन्ही बरोबर आहे, B C A B A C. संगणकावर प्रश्न, कीबोर्डच्या शॉर्टकट कीज, आणि उद्या तुम्हाला नोकरीमध्ये गेल्यावर सुद्धा हे तुम्हाला गरजेचं असतं. 4 नंबरचा प्रश्न आहे. बघा पहिलं Control 9 जो आहे का हा हाईड करण्यासाठी नाही वापरला जात, रो हाईड करण्यासाठी नाही. आणि हे मुख्यत्वे जर बघितलं तुम्ही तर हे एक्सेल मधले कमांड्स आहेत इथलच्या तरी. शिफ्ट आणि स्पेस बार जो आहे हा रोला हायलाइट करण्यासाठी वापरला जातो. कंट्रोल आणि ओ जो आहे तो रोला अनहाइड करण्यासाठी वापरला जातो. हाईड करणे आणि अनहाइड करणे.
हाईड करण्यासाठी काय वापरतात सांगा मला. थोडं सर्च करायला शिका जरा. संगणकाचे लेक्चर्स मी घेतलेले तुमच्या धर्मादाय आयुक्त, तलाठी भरती, ग्रामसेवक भरती, पशुधन भरती, सगळ्या सरळ सेवेच्या एक्झामला संगणकावर प्रश्न येतात, तुम्हाला आत्ताच सांगतोय मी, म्हणून त्याचे लेक्चर मी घेऊन टाकलेले आहेत, ते तुम्हाला करावे लागते. पुढे जातोय. माहिती अधिकार तुम्हाला करावा लागेल, लोकसेवा हक्क अधिनियम तुम्हाला करावा लागेल, ते घेतलंय. 2011ची जनगणना आहे. शीख धर्मीय लोकसंख्या, एकूण लोकसंख्याची किती आहे बघा. आता शीख धर्मावर विचारलं, 3.2, 1.7, 2.3, 1.2. म्हणजे तुम्हाला हिंदू धर्माची लोकसंख्या टक्केवारी माहित पाहिजे, मुस्लिमांची माहित पाहिजे, बौद्ध धर्माची माहित पाहिजे, शीख धर्माची माहित पाहिजे, आणि सगळ्यात महत्वाचं त्यांचा उतरता क्रम किंवा चढता क्रम तो सुद्धा तुम्हाला माहित असणं आवश्यक आहे. हे प्रश्न आता MPSC मध्ये काय येतो, तुम्ही जेव्हा MPSC paper घेईल तलाठीचा, तेव्हा ते काय करतात, क्रम लावा, थोडंसं याच्या पुढचं व्हर्जन. क्रम लावा म्हणजे काय, उतरता क्रम लावा, चढता क्रम लावा, 2011च्या जनगणनेनुसार, लोकसंख्येनुसार, टक्केवारीनुसार. ओके, कोणाला अल्पसंख्याक म्हणून मान्यता भेटलेली आहे ते सांगा खालीलपैकी, मग 1 2 2 3 4 असं. हे कसं आपलं TCS वाले वन लाईनर मध्ये कार्यक्रम. MPSCचा पेपर हा वेळ खाऊ असतो आपल्याला त्या दृष्टिकोनातून. आता मी थोडे हे काही सेशन आपण जे तलाठीचे झाले ऑलरेडी पेपर ते घेऊन घेणार आहे, आणि एकदा जर MPSCने शिक्का मारलाच, जर आपली समजा 2025 मध्ये परीक्षा झाली तर ठीक, नाही झाली तर MPSC घेईल, मग तशात गेलं तर मग मी तुम्हाला MPSCची पेपर सगळी घेणार आहे. पण आतापासूनच तुम्हाला थोडंसं त्याची तयारी त्या ठिकाणी तुमची होईल या अनुषंगाने आपण ती चर्चा सुरू केली आहे. या ठिकाणी तुम्हाला काय वाटतं, तुमचं उत्तर काय, चला मला सांगा. उत्तर देता येत आरतीजी, वैष्णवी, विनायक, रेश्मा, विकास, GD king, विकास, राहुलजी, मिनलजी, चला पटपट उत्तर पाहिजे तुम्हाला. 1.7% एवढी लोकसंख्या. लोकसंख्या या टॉपिकवर मी अजून एक लेक्चर घेणार आहे, मी त्याचं करतोय मटेरियल, त्याचा अभ्यास माझाही चालू आहे, कारण की न संपणारा कार्यक्रम आहे लोकसंख्या. कोणती जोडी योग्यरित्या जुळलेली आहे बघा बरं का, जोडी योग्यरित्या जुळलेली जोडी तुम्हाला विचारली. 6 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे बघा. अनावृत्त बीजेमध्ये आवरण नसलेल्या बिया म्हटले, अना नावात अ ना वृत्त, आवरण नसलेल्या. आवृत्त बीजेमध्ये फळांच्या आत बिया असतात असं म्हटलंय. काय बरोबर आहे मग? दोन्ही दोन, दोन्हीपैकी एकही नाही, दोन्ही बरोबर, फक्त एक बरोबर. बघा 6 नंबरचा प्रश्न आहे, उत्तर देता आलं पाहिजे. काय बरोबर आहे बघा. अनावृत्त, अना म्हणजे नसलेलं, वृत्त म्हणजे बाहेरचं ते टर्पल आवरण, आवरणासाठी समानार्थी शब्द वृत्त, ते नसतं म्हणजे अना, अनावृत्त, आवृत्त म्हणजे आवरण, वृत्त नाही ते आवृत्त आहे, अनावृत्त तो संधियुक्त शब्द आहे तो. बिया नसलेलं त्याला अनावृत्त म्हणतो. आणि फळाच्या आत बिया म्हणजे वरून आवरण आहे, हे आवरण असलेले जे आहे त्याला आवृत्तबीजी. म्हणजे इथे 1 आणि 2 दोन्ही बरोबर. विज्ञानाचा प्रश्न कसा आहे, विज्ञान कसं आहे, मी आता तुमचं ना एक नवीन सिरीज घेणार आहे, 20-30 सेशन्स त्याच्यात घेणार आहे. स्टेट बोर्डमधले काही लेक्चर्स आपले बाकी आहे राहिलेले, त्यावर मी स्वतंत्रपणे लेक्चर सिरीज घेणार आहे सगळ्या परीक्षांसाठी, MPSC पासून सरळ सेवेपर्यंत. तिचे सुद्धा लाईव्ह सेशन मी घेईल, तीही तुम्ही जॉईन करायचे. तुम्हाला खूप सारं मी देणार आहे, फक्त तुमच्याकडे सातत्य पाहिजे. 42वी घटनादुरुस्ती अधिनियम 1976 खालीलपैकी कोणता शब्द भारतीय राज्यघटनेच्या प्रस्तावनेमध्ये जोडला गेला नाही? बघा तुम्हाला एकदम झूम करून देतोय, काही विषय नाही. काय म्हणते पुढे जे कट झालंय ते सांगतोय. प्रस्तावना, प्रस्तावनेत कोणता शब्द जोडला गेला? 3 शब्द जोडले गेले. 76 की ती घटनादुरुस्ती होती, 42वी. प्रजासत्ताक, धर्मनिरपेक्ष, समाजवादी, अखंडता, 3 शब्द पाठच पाहिजे तुमचे. एक प्रश्न असाही येतो, MPSC तो अनेक वेळा विचारला की प्रस्तावनेमध्ये किती वेळा बदल झाले, त्याचं उत्तर तुम्हाला देता आलं पाहिजे. किती वेळा प्रस्तावनेमध्ये घटनादुरुस्ती झाली तुम्हाला सांगता आलं पाहिजे. चला एकदा सगळ्यांनी लाईक करून घ्या बरं, पटपट पटपट लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लंबे रेस के घोडे, बघा आपले तलाठीची तयारी करणारे भरपूर मित्र वेगवेगळ्या परीक्षांमध्ये सिलेक्ट होत आहेत. मला जेव्हा मेसेज होतात तेव्हा आनंद होतो. प्रजासत्ताक नाही, धर्मनिरपेक्ष, समाजवादी, अखंडता, हे 3 शब्द जे आहेत ना हे जोडले गेले. बघा बरं का, हे महत्वाचं आहे आणि पाठच पाहिजे, पाठच पाहिजे. नारायण गुरु यांच्याबद्दल कोणतं विधान बरोबर आहे? 8 नंबरचा प्रश्न आहे. नारायण गुरु काय करतायत? नारायण गुरु हे दक्षिणेमधले होते, अत्यंत महत्वाचे एक समाजसेवक, लोकनेता. त्यांनी स्वाभिमान चळवळीची स्थापना केली असं म्हटलंय. त्यांनी जातीभेदाच्या आधारे लोकांना दिल्या जाणाऱ्या असमान वागणुकीविरुद्ध लढा दिला. दोन्ही बरोबर, फक्त एक, दोन्ही नाही, फक्त दोन. नारायण गुरु म्हणजे ते नारायण गुरु तेच जे त्या मूर्तीवर चपलाने मारायचे, त्यांचा त्या याला विरोध होता, मूर्तीपूजेला विरोध होता त्यांचा. ते मी तेव्हापासून माझ्या डोक्यात ते मूर्तीपूजेवरच हेच विश्वास उडालाय माझा. मी नारायण गुरूंबद्दल जेव्हा वाचलं नाही विधान की चपलेन जोडायचे ते देवाच्या मंदिरात जाऊन मूर्त्या, हे सोपं काम नाही बरं. तुम्ही चप्पल घालून मध्ये गेले ना तरी तुम्हाला किती लोक काय काय बोलतील बघा. ते आपलं वाचायला सोपं वाटतं, करणं एवढं सोपं नसतं. तर बघा या ठिकाणी स्वाभिमानी चळवळ नाही, त्यांची चळवळीचं नाव काय होतं मला सांगा. नारायण गुरूंच्या किती जणांना माहिती आहे? माहीतच पाहिजे. नारायण गुरु यांनी कोणती कोणती संघटना स्थापन केली होती, कोणती चळवळ चालली होती मला तुम्ही सांगा. हा, जातीभेद त्यांनी अमान्य केला, फक्त 2 बरोबर आहे. पहिलं बघा गाजलेली चळवळ आहे त्यांची एकदम. पुस्तकात आहे, 8वी 9वीच्या पुस्तकामध्ये, क्रमिक पुस्तकात तुमच्या भूगोल इतिहासाच्या आहे. कोणती नदी? कृष्णा नदीची उपनदी आहे. बघा भूगोलावरचा प्रश्न, कोयना, मांजरा, भवानी, कबिनी, कृष्णेची उपनदी. उपनद्या माहित असेल. MPSC थोडे पुढे जाऊन काय विचारते माहिती आहे याच्यामध्ये? उजव्या तीरावरून येणाऱ्या उपनद्या कोणत्या, डावीकडून येणाऱ्या उपनद्या कोणत्या, थोडं त्या पद्धतीने आपला अभ्यास करावा लागतो. मी तुम्हाला दिलंय तसं. कोयना, मांजरा, भवानी, कबिनी. 9 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. कृष्णेची प्रमुख उपनदी आहे कोयना, प्रमुख.
कोयनेवरचं ते प्रसिद्ध धरण आपल्याला माहिती आहे, प्रमुख उपनदी आहे. बरं, मांजरा कुठे हो, कोणत्या भागामध्ये? बरं, मांजरा नदी, मांजरा कोणत्या नदीची उपनदी तुम्हाला माहित असावा, सांगता नाही येत. उद्या या ऑप्शनवर दुसरा प्रश्न येईल. कोणतं विधान बरोबर आहे? पॅरीफेराला सामान्यपणे स्पंज म्हटलं जातं. बघा, हे खरं म्हणजे पेरीफेरा असंही आपण म्हणतो, हे पॉरीफेरा असं यांनी अनुवाद केलाय. हे प्रामुख्याने सागरी अधिवासामध्ये आढळतात. काय स्पंज? मग याचे काही उदाहरणं आपण विज्ञानाच्या लेक्चरमध्ये घेतलेले, तुम्हाला ते माहित पाहिजे. फक्त दोन, एक किंवा दोन पैकी एकही नाही, एक आणि दोन दोन्ही, फक्त दोन. 10 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर देता आलं पाहिजे. काय या ठिकाणी जर बघितलं, हा स्पंज म्हणतो आम्ही याला, बरोबर आहे. आणि हे सागरी अधिवासामध्ये असतात, हेही बरोबर आहे. विज्ञानात काय करायचंय, काही जण विचारतील ना विज्ञानात काय करायचंय, वनस्पतीचं वर्गीकरण करायचंय, प्राण्यांचं वर्गीकरण बघायचंय. दोन टॉपिक किती महत्वाचे बघा, म्हणजे इतर करायचं नाही असं मी म्हणत नाही, पण हे दोन टॉपिक तुम्हाला पहिले करायचे आणि मी याच्यावर डिटेलमध्ये लेक्चर घेतलेले आहे. योग्य जोड्या तुम्हाला विचारल्या. भारतीय राज्यघटनेच्या संदर्भात अनुच्छेद आणि तरतूद यांची खालीलपैकी कोणती जोडी जुळलेली आहे? बघा, अनुच्छेद 19, काही प्रकरणांमध्ये अटक आणि स्थानबद्धता यापासून संरक्षण आहे. अनुच्छेद 19 ती आहे का? दुसरा अनुच्छेद 29, अल्पसंख्याकांच्या हिताचं संरक्षण आहे का? कलम दोन्ही नाही, 1 2 दोन्ही. 11 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. बघा, कलम 19 काय म्हणतं माहिती आहे का? अटक आणि स्थानबद्धतेचं कलम वेगळं आहे, ते कलम वेगळं आहे. ते कलम कोणतं आहे? कलम 19, कलम 20, कलम 19 मध्ये ना ते 6 प्रकारचे स्वातंत्र्य दिले, हे नाही दिलेलं. हे किती मध्ये मग 20 मध्ये आहे का मला सांगा? 21 मध्ये जीविताचा हक्क दिलेला आहे, पहिलं चुकलं. हा, 29 मध्ये अल्पसंख्याकांच्या हिताचं संरक्षण, 29 आणि 30, 30 मध्ये मग त्या शैक्षणिक संस्था वगैरे ते सगळे येतात. इथे फक्त 2 बरोबर आहे, फक्त 2 बरोबर. उत्तर येत आहे का बघा बरं का, उत्तर आली पाहिजेत. तलाठी भरती. आणि हा MPSCचा सेम असा प्रश्न येतो. इथे हा जो वरचा प्रश्न होता, इथे MPSC तर TCS मध्ये त्या राज्यघटनेत काही फरक नसतो, म्हणजे त्या प्रश्नात तरी तो जो प्रश्न खेळाडू आणि खेळ सेम MPSC TCS कोणती जोडी योग्य आहे? निखत झरीन मुष्टियुद्धामध्ये, सुशीला देवी जुडोमध्ये. MPSC विचारून काय विचारणार, कोणत्या राज्यातून आलेले खेळाडू आहेत, कोणत्या खेळाशी संबंधित आहे, आणखी एखादं विधान टाकू शकता, त्यांनी कोणतं पदक मिळवलं, सुवर्ण पदक काय, कोणत्या खेळामध्ये मिळवलं, कोणत्या स्पर्धेमध्ये मिळवलं, तसं बस, दुसरं काही नाही.
म्हणजे चालू घडामोडीमध्ये क्रीडा घडामोडी करायची आहे, TCS लाही करायचं आणि MPSC लाही करायचं. त्याच्यामुळे MPSCचा जो बाबू काही लोकांनी लावलाय ना तो बंद करा, अभ्यास करा. बघा, निखत जरीन मुष्टियुद्धाशी संबंधित खेळाडू आणि सुशीला देवी ज्युडो. तुम्ही म्हणाल सगळेच खेळाडू पाठ करायचे मास्तर? अजिबात नाही. जे खेळाडू मागच्या 5-6 महिन्यामध्ये चर्चेत आहे, कोणाला पुरस्कार भेटला आहे, कोणी मोठे पदक मिळवले आहे, कोणी काहीतरी कारणास्तव चर्चेत आलेला आहे, एखादा मोठ्या एखाद्या ब्रँडचा किंवा सरकारी एखाद्या मंत्रालयाचा वगैरे ब्रँड अँबॅसेडर झालेला आहे, असे चर्चेत आलेले खेळाडू असतात, त्यांच्यावर तुम्हाला जास्त, आणि त्यात पुन्हा महाराष्ट्रातले काही खेळाडू असतील तर ते आपल्यासाठी जास्त त्या ठिकाणी मला वाटतं इफेक्टिव्ह असतात. चौरी चौराची घटना झाली होती, महात्मा गांधीजी असहकार चळवळ मागे घेण्याचा निर्णय घेत आहेत. चौरी चौरा घटना कधीची, मला उत्तर द्या. आता ही माहीतच पाहिजे. बघा, चौरी चौरा म्हणजे काय झालं होतं, पोलीस स्टेशन जाळलं होतं, किती जण कधी, मी त्याचे शॉर्टकट सांगितले तुम्हाला. त्यामुळे मग त्यांनी सांगितलं की नाही, महात्मा गांधी म्हटले हे मला अहिंसावादाला हे पटणारं नाहीये आणि मी आता मागे घेतो चळवळ. 1922 आणि 22 पोलीस, चौरी चौरा, राज्य आणि जिल्हा माहीत पाहिजे. कोणती प्रजाती टायगर ऑर्किड म्हणून लोकप्रिय असून ती जगातील सर्वात मोठी ऑर्किड प्रजाती आहे? आता हा म्हणाल तर हा थोडासा करंट अफेअर्स, थोडासा पर्यावरण याच्याशी आणि थोडासा भूगोल, तीन विषयांना हा कव्हर करणारा प्रश्न आहे. बघा बरं का, आता कोलोगाईड गाईन पॅन्ड्युटरटा, रॉसिओग्लोस ग्रँडे, हिमांटोग्लोसम रॉबर्टियनम आणि ग्रामॅटोफिलम स्पेशिओसम. आता असे नवीन प्रश्न जवळपास सगळ्यांनाच अवघड जातात, पण थोडंसं चालू घडामोडी व्यवस्थित वाचलं असेल तर मग जमतं. ग्रॅमॅटोफिलम स्पेशिओसम, आणि हे अचानक नाही विचारलं जात, हे काहीतरी कारणास्तव चर्चेत येतं. आता सध्याच्या चर्चा वेगळ्या असणार, सध्या वेगळे जे चर्चेत चालू आहे ते तुम्हाला थोडंसं चालू घडामोडीचे सेशन बघितल्यावरती कळत जातील मुद्दे. ओके, ते मुद्दे तुम्हाला आता कळत जातील, ते करायचे आहे. परमोच्चता धोरण टिंबटिंबाच्या कारभाराखाली सुरू करण्यात आलं. परमोच्चता, Lord Dalhousie, Lord Hastings, Lord Canning, Lord Hardinge. काल त्या राष्ट्रीय पुरस्काराचं, चित्रपट पुरस्कारांचं वितरण झालं, ते आजच्या न्यूजपेपरला बऱ्यापैकी असणार आहे. मग ते आम्ही वाचणं गरजेचं आहे. 15 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा, परमोच्चता धोरण लॉर्ड वॉरन हेस्टिंग्ज म्हणतो आपण, काय वॉरन हेस्टिंग्ज हा शब्द तुम्हाला नवीन असू शकतो, मराठी ट्रान्सलेशन आहे ते आपल्याला थोडंसं बघावं लागतं. तुम्ही मग याच्यात तुम्हाला एक ऑप्शन सुद्धा आहे, ज्यांना थोडंसं मराठीमधले काही शब्द कळाले नाही तर तिथे इंग्लिशचा सुद्धा ऑप्शन येतो बरं. आता काही जण तुमच्यातले काही जणांना इंग्रजी मधून काहींचं शिक्षण झालंय ते मला विचारतात, काहींची फोनही आले बऱ्याच जणांचे की आम्हाला इंग्लिशमधून देता येतं का. तर फक्त मराठी व्याकरण जर सोडलं तर इंग्लिशचा तर इंग्लिशमधून आहे, GK आणि गणित बुद्धिमत्ताच्या पेपरला सुद्धा इंग्लिशचं त्या ठिकाणी तुमचं लँग्वेज असणार आहे, त्याच्यामुळे तुम्हाला इंग्लिशमधून सुद्धा देता येणार आहे.
माहितीचा अधिकार अधिनियम 2005 काय म्हणतो बघा, माहितीच्या अधिकारावर या ठिकाणी आला हा प्रश्न आहे. कोणत्या कलमाच्या अंतर्गत प्रत्येक नागरिकाला या अधिनियमाच्या तरतुदीच्या कक्षेत माहिती मिळवण्याचा अधिकार आहे? बघा हा फार महत्वाचा मुद्दा आहे. माहिती मिळवण्याचा अधिकार देणारा कलम कोणतं? आता एवढा मोठा कायदा आम्ही जेव्हा अभ्यासतो तेव्हा आम्ही माहिती कोणत्या कलमानुसार मागतो, किती तासाच्या आत, किती दिवसाच्या आत ती भेटली पाहिजे, हे मुद्दे आम्हाला माहित असणं मला वाटतं अत्यंत गरजेचे आहेत. 16 नंबरचा प्रश्न आहे, माहिती मिळवण्याचा अधिकार. कलम पाठ नसावं, 31 कलम तोंडपाठ पाहिजे. मी तुमची माहिती अधिकारावरची लेक्चर घेतलेले आहे, तुमच्यातले किती जण बघताय ते तुमचा विषय. 16 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. कलम 3 जे आहे त्याच्यामध्ये माहिती मिळवण्याचा अधिकार आहे. 1831 मध्ये कोणी पेशीच्या केंद्रकाचा शोध लावला? आता हा पारंपरिक प्रश्न, MPSC सुद्धा हा अनेक वेळा विचारलेला आहे, पेशी केंद्रकाचा शोध. आता फक्त इथे MPSC थोडंसं काय करते, एका याच्यामध्ये 2-4 प्रश्न टाकायचे, मग पेशी केंद्रकाचा शोध कोणी लावला, त्याच्यामध्ये आणखी पेशी संदर्भात वेगवेगळ्या बाबी आहेत, मग त्याचा शोध कोणी लावला, ते तर तसं ते 3-4 प्रश्न एकत्र विचारतात. त्याच्यात मग दुर्बिणीच्या बद्दल वगैरे, मग हे प्रत्येकाचे शोध, मग त्याची जोड्या, त्याच्यातली चुकीची जोडी ओळखा, असं थोडंसं उलटं पालटं करतात ते. अभ्यास तर तेवढाच लागणार आहे. तर पेशी केंद्रक रॉबर्ट ब्राऊनने शोधलंय, मग ते रॉबर्ट हुकने काय शोधलं, ते पेशीचं पहिल्यांदा निरीक्षण कोणी केलं, त्याला ते कप्पे कप्पे म्हणून कोणी म्हटलं, असं सगळं त्या ठिकाणी विचारलं जातं का तसे प्रश्न विचार. आणि हा बेसिक आहे, एकदम विज्ञानाचं हे बेसिक आहे. भारतीय राज्यघटनेतील कोणत्या अनुच्छेद आहे हा भारताबाहेर राहणाऱ्या भारतीय वंशाच्या विशिष्ट व्यक्तीच्या नागरिकाच्या अधिकाराशी संबंधित तरतुदीच्या संदर्भात आहे. भारताबाहेर राहणारे भारतीय वंशाचे विशिष्ट व्यक्तीच्या नागरिकत्वासंबंधातलं कलम. आता भारतीय राज्यघटनेतलं म्हटलंय बघा, आता तुम्ही जेव्हा भारतीय राज्यघटना हा शब्द येतो का तेव्हा फक्त नागरिकत्व एवढं आठवलं तरी तुमचं काम होऊन जाणार आहे. कारण की बघा इथे 2 मध्ये जर नागरिकत्व नाहीचे राज्यघटनेत, विषय राहतो 5, 8, 11, आणि मग इथे जे भारताबाहेर राहणार आहेत त्यांच्यासाठी कोणतं कलम आहे बघा, नागरिकत्वावर अनेक वेळा प्रश्न आले. तुम्हाला नागरिकत्व कायद्यातलं कलम सुद्धा विचारलंय, मी तुम्हाला ते सांगितलं याच्या आधी. ओके, तर इथे अनुच्छेद 8 जे आहे ते भारताबाहेरच्या नागरिकत्वासंदर्भातलं कलम आहे, तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. मी पुढे जातो, पुढचा प्रश्न तुमच्या समोर आहे, माहितीचा अधिकार. बघा 19 नंबरचा प्रश्न आहे. हा अधिनियम बघा, एका पेपरमध्ये माहितीच्या अधिकारावर 2 प्रश्न येत आहेत. तलाठी भरती करणाऱ्यांसाठी हे शिकण्यासारखं आहे की माहिती अधिकार किती महत्वाचा आहे. राज्य मुख्य माहिती आयुक्तांना देय असलेलं वेतन आणि भत्ते, सेवेचे इतर अटी व नियम हे कशाप्रमाणे असेल, राज्य मुख्य माहिती आयुक्तांचं वेतन भत्ते वगैरे. निवडणूक आयुक्त महाराष्ट्र सरकार, भारताचे सरन्यायाधीश, भारताचे महाधिवक्ता, निवडणूक आयुक्त भारत सरकार, राज्य मुख्य माहिती आयुक्त कोणाच्या समकक्ष पद आहे हे असा प्रश्न आहे. 19 नंबरचा उत्तर देता आलं पाहिजे. तर जे निवडणूक आयुक्त आहे भारत सरकार, भारत सरकारचे राज्याचे नाही, भारत सरकारचे निवडणूक आयुक्त, त्यांच्या लेवलचं हे राज्य माहिती मुख्य माहिती आयुक्तांचं पद आहे, त्यांना पगार त्या लेवलचा आहे. देशाच्या निवडणूक आयुक्तांच्या, ही जरा लक्षात घ्या, माहिती आयुक्त जे पद केलंय तयार, त्या पदाची प्रतिमा काय आहे, प्रतिष्ठा काय आहे ते आम्हाला कळते. 1867 मध्ये बॉम्बे येथे कोणत्या समाजाची स्थापना करण्यात आली? त्याद्वारे जातीय निर्बंध हटवणे, बालविवाह रद्द करणे, स्त्रियांच्या शिक्षणाला प्रोत्साहन देणे आणि विधवा पुनर्विवाह वरील बंदी संपवणे यासाठी प्रयत्न केले गेले. बघा, जातीय निर्बंध हटवणे, बालविवाह रद्द करणे त्या संस्थेचे उद्दिष्ट, स्त्रियांच्या शिक्षणाला प्रोत्साहन, विधवा पुनर्विवाहावरील बंदी संपवणे. कोणता समाज होता तो? 20 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. आणि तो होता प्रार्थना समाज. म्हणजे एकाच समाजावर दोन प्रश्न एकाच पेपरमध्ये आले. हे पेपर तलाठी भरतीचे झालेले आहे आणि एमपीएससी याच्यापेक्षा वेगळं काही विचारत नाही. एमपीएससीने उलट विचारलं असतं, म्हणजे तुम्हाला वाटलं समजा सांगतोय, काहींच्या डोक्यातलं एमपीएससीचं जे भीती आहे ती मला काढायची आहे, कारण मी एमपीएससीची प्रश्नपत्रिका मागच्या 10 वर्षापासून तेच चालू आहे माझं, उठलं सुटलं दिवस रात्र तोच उद्योग आहे, एमपीएससीचा अभ्यास करणे, एमपीएससीला शिकवणे. एमपीएससीने काय विचारलं असतं? प्रार्थना समाजाने खालीलपैकी कोणत्या मुद्द्यांसाठी काम केलं किंवा त्यांची कार्य काय होती, बस संपला विषय, वेगळं काही नाही, याच्या बाहेर विचारताच येत नाही प्रश्न काही. प्रार्थना आणखी काय प्रश्न विचारणार? प्रार्थना समाजाशी निगडीत हे काय कोणकोणते कार्यकर्ते होते, म्हणजे स्थापन कोणी केला, त्यांना सहकार्य कोणी कोणी केलं, असं बस. प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना कोणत्या वयोगटातील लोकांसाठी उपलब्ध आहे? 18 ते 70, 18 ते 60, 18 ते 40, 18 ते 50. प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना 21 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. चला उत्तर पाहिजे मला. 18 ते 50 वयोगटातली जी त्या ठिकाणी लोक आहेत त्यांच्यासाठी उपलब्ध आहे प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना. बुढा चापोरी वन्यजीव अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? बघा आता हे एक आहे ना, एकदम तुम्हाला सांगतो मी, याच्यावर अजून 2-4 सेशन घेतले पाहिजे, मी येणार आहे. हे अभयारण्य आणि हे फार आवडीचं हे आहे, म्हणजे एमपीएससीचा असू द्या, TCSचा असू द्या, फार आवडता टॉपिक आहे त्यांचा हा अभयारण्य आणि वन्य जीवासंदर्भातले वेगवेगळे गोष्टी ज्या आहेत ते सगळ्याच ते विचारतात. रामसर स्थळ आहे का आता ते विचारायला लागले आहेत. ओके, उद्यानं विचारतात. बुढा चापोरी, आता आम्ही असं बऱ्याच वेळेस काही वाचलेलं नसतं जास्त डिटेलमध्ये, पण ते वाचलं असेल तर फायदा होतो. 22 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. आणि 7:30 वाजता पुन्हा आपलं ग्रामसेवक भरतीचा झालेला पेपर आपण घेणार आहे, सगळ्यांनी जॉईन व्हा. 22 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचं आहे. काय? आसाम राज्यामधलं हे बुढा चापोरी नावाचं अभयारण्य आहे.
आणि नवरात्र उत्सव आहे, त्यामध्ये तलाठी भरतीची बॅच तुम्हाला अत्यंत माफक शुल्कात भेटणार आहे. आणि सगळ्या नोट्स सुद्धा आपण त्या ठिकाणी देतोय, नोट्स देतोय, सब्जेक्ट वाईज टेस्ट पेपर देतोय. प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन PMSYM याबद्दल विधान बरोबर कोणतं? ही निवृत्ती वेतन योजना आहे, 2019 मध्ये सुरू करण्यात आली. वयाची 60 वर्ष पूर्ण झाल्यानंतर याद्वारे 3000 रुपयाचं मासिक निवृत्ती वेतन दिलं जातं. प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजना. इंटरेस्टिंग. 1 किंवा 2 पैकी एकही नाही, फक्त 2, 1 आणि 2 दोन्ही, फक्त 1. 23 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर हे उत्तर द्यावं लागेल. बघा, ही श्रमयोगी मानधन योजना ही निवृत्ती वेतन योजना आहे का? यस. 2019 ला सुरू झाली, यस. 60 वर्ष पूर्ण झाले असेल तर त्यानंतर 3000 रुपये मासिक, दोन्ही बरोबर. 23 नंबरचा प्रश्न आहे, उत्तर 3 आलं पाहिजे. आता याच्यामध्ये हे निकष बदलत चालले का? मासिक निवृत्ती वेतन सध्या 3000च आहे का? ते आपल्या डोक्यात आलं पाहिजे, ते आपण लेटेस्ट मध्ये बघितलं पाहिजे. ओके. यांना विशेषतः कुष्ठरोगाने पीडित गरीब लोकांचं पुनर्वसन आणि सक्षमीकरणासाठी केलेल्या कार्यासाठी ओळखलं जातात. कुष्ठरोग्यांची सेवा कोणी केली? अण्णा हजारे, विनोबा भावे, बाबा आमटे, नानाजी देशमुख. मला वाटतं कुष्ठरोग म्हटलं की एक नाव पहिले आमच्या डोक्यात आलं पाहिजे. त्यांच्यावर चित्रपट सुद्धा येऊन गेले. काय मला वाटतं मराठीमध्ये एक प्रकाश आमटे त्यांच्या मुलावर आला होता तो चित्रपट खरं, पण बाबा आमटे आम्हाला कुष्ठरोगासंदर्भात माहित पाहिजे. मग त्यांचं कार्य कुठे आहे, त्यांच्या संस्थेचं नाव काय आहे, त्या गोष्टी आम्हाला माहीत असल्या तर चांगलंच आहे. ओके, पुढे जातोय मी. पश्चिम किनारपट्टी मैदानाच्या मध्यवर्ती भागाला आम्ही काय म्हणतोय बघा, पश्चिम किनारपट्टी मैदानाचा मध्यवर्ती भाग म्हणजे असं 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 आम्ही चाललोय. पश्चिमेकडची किनारपट्टी आहे, अरबी समुद्र आहे, मैदान आहे, त्याचा मध्यवर्ती भाग आहे, कन्नड मैदान, उत्तरी सरकार, मलबार किनारपट्टी, कोरोमंडल किनारपट्टी. 25 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर, उत्तर द्यावं लागेल. काय आता मध्यवर्ती भाग म्हटलंय बघा, उत्तरी सरकार तर म्हणतच नाही आम्ही, मैदान आहे, मैदानाला किनारपट्टी आम्ही म्हणणार नाही, बस लॉजिकली कट करा. कन्नड मैदान, कर्नाटकचे जे मैदान आहे ते मैदान. हा फसवणार आहे, हा प्रश्न 100% फसवणार आहे, इथे खूप सारे जण चुकणार आहे. तुम्हाला शेवटी आन्सर की सुद्धा देतोय. abhyas katta ऍप्लिकेशन आहे, तलाठी भरतीची चाणक्य बॅच आहे आणि सध्या एक कुपन कोड आपण अवेलेबल केलाय, नवरात्री पुरता असणार आहे तो, देवी 150. हा कुपन कोड तिथे अप्लाय करायचा, फक्त अप्लाय म्हणायचं, 150 रुपये तुमचे ऑफ होईल, प्लस 60% डिस्काउंट सुद्धा त्या ठिकाणी चालू आहे. म्हणजे एकदम कमी शुल्कात तुम्हाला एक 3-4 महिन्याची बॅच भेटेल आणि मला वाटतं अत्यंत माफक शुल्क आहे, महाराष्ट्रामध्ये सर्वात कमी शुल्कात सगळ्यात जास्त स्टडी मटेरियल तुम्हाला भेटतं abhyas katta ऍप्लिकेशन, आणि ते दर्जेदार, ते दर्जेदार काहीतरी द्यायचं म्हणून द्यायचं नाहीये, दररोजची मेहनत घेतोय आणि तुम्ही सुद्धा मेहनत घेतायत, खूप सारे मित्र आपले सिलेक्ट होत आहेत आणि निश्चितपणे त्याचा मला आनंद होतोय आणि मी ते सांगत बसत नाही.
मी ते सांगत बसत नाही. काही जणांचा फोन येतो, सर तुमची किती सिलेक्शन झाली? बाबा मला नाही माहिती आणि मला सांगायची नाही. तुला घ्यायचं तर घे ऍडमिशन, नाही तर नको येऊ. युट्यूबला जाऊन बघ, ॲपवर जा, तिथलचे हे वाच, रिव्ह्यूज वाच आणि बघ. ते कसं आहे, आपल्याला ते मार्केटिंग वगैरे करायचंच नाही. ज्याला खरोखर आपले लेक्चर आवडतात त्यांनीच जॉईन व्हायचं. ओके, चला शुभेच्छा आहे. 7:30 वाजता पुन्हा भेटू. धन्यवाद.